भरपूर सारी कोथिंबीर आणि कांदा घालून बनवलेले हे खमंग भाजलेले थालीपीठ काय भन्नाट लागतात खायला. मराठवाड्यात त्याला धपाटे असं म्हणतात. मराठवाड्यात हे धपाटे खूपच फेमस आहे आणि हिवाळ्यात हे जास्त बनवले जातात. म्हणजे एकतर थंडी असते आणि त्यात हे गरमागरम धपाटे खूपच मस्त लागतात खायला. कुठलीही भाजणी न करता हे धपाटे बनवले जातात. खूप साधी सोपी रेसिपी आहे. बऱ्याचदा आपल्याला नाश्त्याला किंवा जेवणाला काय बनवावं समजत नाही, तेव्हा तुम्ही हे धपाटे बनवू शकता. अप्रतिम लागतात खायला. लगेच वेळ वाया न घालवता आपण याची रेसिपी पाहूयात. तर हे धपाटे आपण मिक्स पिठाचे बनवणार आहोत. त्यासाठी मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. तसं तुम्ही पिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार थोडंफार कमी जास्त करू शकता. आता यात आपल्याला अर्धा कप ज्वारीचं पीठ घालायचं आहे, अर्धा कप बाजरीचं पीठ घालायचं आहे. ज्वारीच्या पिठामुळे धपाटे मऊ होतात आणि बाजरीच्या पिठामुळे खायला खूप छान खमंग लागतात. त्यामुळे हे पीठ असलं तर नक्की घालायचं आहे. अर्धा कप मी तांदळाचं पीठ घालते, यामुळे धपाटे थोडेसे असे कुरकुरीत लागतात खायला. पण जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर ते तुम्ही स्किप देखील करू शकता. आता यात मी 0.75 कप बेसन पीठ घालते आहे, यामुळे देखील धपाटे छान मऊ होतात आणि चवही छान येते. आता यात अर्धा चमचा ओवा घालायचा आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि हे आता या सर्व पिठात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या धपाट्यासाठी आपल्याला एक स्पेशल वाटण बनवायचं आहे. त्यासाठी मी 9 ते 10 हिरव्या मिरच्या घेतल्या, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, अर्धा चमचा जिरे घेतले आणि 10 ते 15 कढीपत्त्याची पानं घेतली. हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तसेच आपल्याला या पिठात 2 चमचे तीळ घालायचे आहे, म्हणजे धपाटे छान लागतात खायला. आणि त्यानंतर आपण जो मिरची आणि लसणाचा ठेचा वाटून घेतला आहे ना, तो यात घालायचा आहे. आता आपल्याला खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि कांदा घालायचा आहे. अर्धी जुडी कोथिंबीर आणि 2 मोठ्या आकाराचे कांदे मी असे बारीक कट करून घेतले आणि कपाने हे दोन्हीही एक एक कप असेल. आणि आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, पाणी घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून ह्यात आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे आपल्याला थोडंसं सैलसर भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे भाकर बनवण्यासाठी आपण जसं पीठ मळतो ना, त्यापेक्षा थोडंसं हे आपल्याला पातळ ठेवायचं आहे. म्हणजे हे धपाटे आपण बोटाने थापणार आहोत, त्यामुळे थोडंसं पातळ पीठ आपल्याला लागणार आहे. तसंच हे आपल्याला जास्त पातळही करायचं नाही आहे, नाहीतर धपाटे तव्यावर टाकता वेळी कपड्याला चिटकून राहतील. हे आपल्याला अशा प्रकारे भिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पाण्यात हात बुडून असं पीठ तुटलं पाहिजे आणि याचा असा गोळा बनवता आला पाहिजे धपाटे थापण्यासाठी. आता हे आपल्याला 10 मिनिट रेस्टसाठी ठेवायचं आहे आणि त्यानंतर लगेच धपाटे बनवायला घ्यायचं आहे. तर धपाटे बनवता वेळी आपल्याला पाण्यात हात बुडून थोडंसं पीठ तोडून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि पिठाचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आता लगेच इथे एक पोलपाट घेतला आहे मी आणि पाणी घेतलं आहे. पोलपाटावरती थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे धपाटं कपड्याला चिटकत नाही. एक सुती किंवा कॉटनचा कपडा ओला करून घ्यायचा आहे, त्यावर देखील थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि आता घेतलेलं पीठ आपल्याला यावरती ठेवायचं आहे.
आणि पाण्यात हात बुडून आपल्याला हे धपाटं हलक्या हाताने थापून घ्यायचं आहे. धपाटा आपल्याला पोळीपेक्षा थोडंसं जाड आणि भाकरीपेक्षा थोडंसं पातळ थापायचं आहे, म्हणजे मध्यम आकाराचं थापायचं आहे. यावरती थोडेसे तीळ टाकायचे आहे, म्हणजे धपाटा छान खमंग लागतं खायला आणि धपाटा छान देखील दिसतं. परत हे थोडंसं थापून घ्यायचं आहे. हे जर पीठ हाताला चिटकत असेल तर परत आपल्याला थोडं पाण्यात हात बुडून हे थापून घ्यायचं आहे. आणि धपाटं थापून झालं की धपाट्याच्या मध्यभागी असं होल करायचं आहे, म्हणजे धपाटं भाजते वेळी जर यात तेल सोडलं तर तेल सर्व बाजूने एकसारखं पोचतं आणि धपाटं सगळ्या बाजूने व्यवस्थित भाजतं. आता हे उचलून आपल्याला तव्यावरती टाकायचं आहे. त्या अगोदर तवा छान गरम झालेला असावा. त्यानंतर तव्याला असं व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर धपाटं यावरती असं टाकायचं आहे. वरचा कपडा अलगद काढून घ्यायचा आहे. कपड्याला हे पीठ अजिबात चिटकत नाही. आणि त्यानंतर साईडने असं तेल सोडायचं आहे, म्हणजे धपाटं खमंग भाजलं जातं. आणि आता यावरती झाकण ठेवून मीडियम फ्लेमवरती हे आपल्याला मिनिटभर भाजून घ्यायचं आहे. आता हे धपाटं भाजतंय तोवर लगेच दुसरं थापून रेडी करायचं आहे. त्यासाठी पोलपाटावरती पाणी शिंपडून यावरती परत कपडा असा पसरवून घ्यायचा आहे. कपड्यावरती देखील थोडासा असा पाण्याचा शिपका मारायचा आहे. दोन्ही साईडने तीळ लावायचे असेल तर खाली थोडेसे तीळ पसरवून घ्यायचे आहे आणि त्यावरती पिठाचा गोळा ठेवून आपल्याला बोटाच्या मदतीने हे थापून घ्यायचं आहे. आणि अधूनमधून जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं पाण्यात हात बुडवायचा आहे. तसेच धपाटा जर एकदम कुरकुरीत बनवायचे असेल तर धपाटा थोडंसं पातळ थापून घ्यायचं आहे आणि थोडंसं मऊ पाहिजे असेल तर मग थोडंसं जाड थापायचं आहे. धपाटा थापून झालं की मध्ये असं होल करायचं आहे. तोवर इकडे आपलं धपाटा छान भाजलेलं आहे. आता आपण याची साईड चेंज करून घेऊयात. धपाटा आपलं खूप छान खमंग खरपूस भाजलेलं आहे. तुम्ही पाहू शकाल किती सुरेख दिसते. तर आता गरज असेल तर परत आपल्याला थोडंसं तेल सोडायचं आहे मध्यभागी आणि साईडने, आणि परत ह्यात आपल्याला खालच्या साईडने 1 ते 2 मिनिट मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचं आहे. धपाटा आता आपलं दोन्ही साईडने भाजलेलं आहे. हे मी आता काढून घेते. आणि आता आपण थापून घेतलेलं धपाटा आपल्याला पॅनवरती टाकायचं आहे. गरज असेल तर थोडंसं तेल पॅनला लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर धपाटा असं टाकून घ्यायचं आहे. वरचा कपडा अलगद काढून घ्यायचा आहे. धपाटं मी थोडंसं पातळ थापून घेतले, त्यामुळे याचा जरा असा आकार बिघडला आहे, पण आकारावरती जायचं नाही आहे. धपाट्याच्या मध्यभागी आणि साईडने तेल सोडून यावरती झाकण ठेवून हे मिनिटभर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर याची साईड चेंज करून घ्यायची आहे आणि आता हे ह्या साईडने देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गरज असेल तर तेल सोडायचं आहे. तेल सोडल्याने धपाटं खूप छान खमंग भाजलं जातं. परत साईड चेंज करून घेऊयात. धपाटं दोन्ही साईडने खूप छान खमंग भाजलेलं आहे. आता हे देखील मी काढून घेते आणि राहिलेले धपाटे अशाच प्रकारे बनवून घेते. काही धपाटे मी बनवून घेतलेले आहे. धपाटे किती सुरेख दिसत आहे तुम्ही पाहू शकाल आणि खूप छान खमंग भाजलेले आहेत. आता हे धपाटे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉससोबत देखील खाऊ शकता, हिरव्या ठेच्यासोबत देखील खाऊ शकता.
किंवा एखाद्या सुक्या लाल चटणीसोबत देखील खाऊ शकता. अप्रतिम लागतात खायला. तर या जोरदार थंडीत हे खमंग खरपूस भाजलेले पौष्टिक धपाटे तुम्ही बनवून खाऊ शकता. खूप आवडतील तुम्हाला. तर एकदा रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज रेसिपीला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूया तशीच एक नवीन चटपटीत रेसिपी घेऊन. Bye bye.